शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी कृष्णा जंजाळ आजच्या व्हिडिओमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, अद्रक आणि हळद पीक म्हटलं की सर्वात मोठा त्रासदायक रोग म्हणजे कंदकूज, कंदसड. आणि यावर रोगावर नियंत्रण मिळवताना खूप खर्च आणि खूप कठीण पद्धती आपल्याला अवलंबाव्या लागतात. म्हणूनच बायोफॅक्टर कंपनी घेऊन आली आहे आपल्यासाठी इन्विक्टस. हे 10 किलो पॅकिंगमध्ये आहे. यामध्ये Trichoderma harzianum, Trichoderma viride या दोन बुरशा आहेत. त्याचबरोबर एक जीवाणू आहे, तो म्हणजे Pseudomonas fluorescens. याचा वापर आपण कोणत्याही रासायनिक खतासोबत जसे की 10-26-26, DAP, 12-32-16, 19-19 अशा कोणत्याही खतासोबत किंवा तुमच्याकडे जर ऑर्गॅनिक मॅन्युअर असेल जसं की कोंबडी खत असेल, शेणखत असेल किंवा जे काही असेल त्याबरोबरसुद्धा आपण याचा वापर करू शकता. आता या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता माझ्याकडे कोंबडी खत शिल्लक पडलेलं होतं म्हणून मी त्यामध्ये याचा वापर करतो आहे. तर याबरोबर मी बायोफॅक्टर कंपनीचं मायक्रोरायझासुद्धा वापरत आहे, जे की 1200 IP आणि 10 प्रकारचे स्पोर्स त्यामध्ये आहे. सध्या आमच्याकडे थोडासा पाऊस जास्त झाल्यामुळे मी मायक्रोरायझा ड्रिपने न वापरता यामध्ये मिक्स करून वापरत आहे. तर मित्रांनो, याचा जर तुम्हाला सर्वोत्तम रिझल्ट पाहिजे असेल तर ज्या काही खतासोबत आपण याला वापरत आहात त्यामध्ये व्यवस्थितरित्या याला मिक्स करून घेणे अनिवार्य आहे. तर मित्रांनो, बायोफॅक्टरची उत्पादनं खरोखरच परिणामकारक आहे. तुम्हीसुद्धा आजच वापरा. धन्यवाद.